सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, यांना खायला आणून टाकले. काय नाही, हे थोडंसं ज्वारीचं पीठ आहे, थोडंसं गव्हाचं. असं आत्याने काय केलं आहे, थोडंसं पाण्याचा शिंतोडा देऊन थोडं भिजवलं आहे. आणि हे बघा केवढी तहान लागली आहे, किती भारी पिल्ले आहेत ना. झापातनं मी उघडली आहेत. शेळ्या ना गेटजवळ लगेच जाऊन थांबतात आणि लगे आत यायचं. जरा ह्यांना थोडं हाकलते, मग तुम्हाला मी पिल्लं दाखवते. चल तिकडे, ह्याच्यात अडकून ठेवसाल तोंड. तिकडे मी तुम्हाला ठेवलं आहे की पाणी. म्हणजे तुला आणि तुझ्या फॅमिलीला गेट काय आवडतो ग? अय अय, चल चल, जायच्या टायमिंगला चल आत बसता. चला तिकडं, चला. पाणी आणून ठेवलं आहे त्यांना. चंद्राचं पिल्लू झोपलं आहे आमच्या. कोंबडीने तिकडे अंडा घातले, तिकडे पण जाते. आणि केवढी तहान लागली ती, चिव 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 सारखं चाललं होतं, म्हणून आता आले. त्याच्या आईला पण खूप तहान लागली जेव्हा ती तिकडे टबात, तिला पण पाणी ठेवलं. आणि आम्ही काय केलं, एक ताट आणून ठेवले, त्या ताटात ह्यांना पाणी हे करतो. तर हे बघा केवढी तहान लागली आहे सकाळी सकाळी. <laughs> कसे पाणी पितात बघा. त्या परातीत जाऊन बसले चौघजण, एक बाहेर आहे. त्यांना खूप तहान लागली, ती बराच वेळ ओरडत होती. हे बघा, छान आहेत ना पिल्लं? मला तर खूप आवडली आहेत. तुम्हाला आवडली का नक्की सांगा. कसे बघतात बघा. अरे बास करा रे, केवढं पाणी पित आहे. खूप भारी आहेत. आता त्यांना पख यायला लागलेत. अरे ते बाहेर गेलं, झालं पाणी प्यायचं. आता त्यांना त्यांची आई काय करेल, हे खाऊ घालेल. हे बघा, तिलाही भरपूर सारी तहान लागली ती. आणि ती तिकडं खुडूक आहे, ती तिकडं बसली. आता त्या जी आहे ना त्या कॅरेटमध्ये, हे बघा गेली आईकडे. किती भारी वाटतात ना. आई ओरडली की बरोबर लगे आईकडे पळाली. त्यांना ना आता अशी बाजूने पख दिसायला लागलीत. अरे बापरे, ह्यांची गाडी का इनबॅलेन्सिंग व्हायला लागली बापरे. तर तिला नंतर बाहेर काढावं लागेल. ही कोंडायची आणि मग तिला बाहेर काढायचं पाणी प्यायला. तर चला, तर ही खायचं पोत्यावर टाकलंय मी, ती बरोबर आई तिथं येईन आणि नंतर मग तिला झापाखाली हे करायचं. दार लावून टाकते, नाहीतर काय होईल, कोंबड्या शेळ्या आतमध्ये जातील. कधीचं पण काहीतरी प्रॉब्लेम झाला. जाऊ दे, एवढं नाही जाणार. नंतर मामा ह्यांना सोडतील. दार धरायला गेलेत मामा. बापरे, तोंड खाली घालून झोपले. हिला धुवायची आहे मला, खूप कामं आहेत. आणि हिचं शिंग मोडले, पळाली तिकडे. ती कुठे गेली बरं? आहे आहे तिकडे, दिसलीच नव्हती सकाळपासून. तर का बापरे, ह्या पण मॅडम इकडे बसलेत. नक्की अंड घालणार कोण आहे का घातले काही कळत नाही. ह्या बघा, ही अशी रूम छान अशी आम्ही बनवली आहे पिल्लांसाठी सेपरेट. इथं नुसती जाळी मारली, एक दार बनवलं.
एखादं पडायचं बाई ते पिल्लू टबामध्ये. आई केवढं पाणी पिते काय माहिती. चल उठ, उगाचच काय वरडायचं ग. घातले का नाही अंड? नाही घातलं बहुतेक, घालायचं अजून. नाही, उगाचच बिचारीला उठवलं. जाऊ दे, बसेल परत. हा इथंच आहे. चला आता माझं माझं काम करते मी. आमच्या शेळ्या भरपूर साऱ्या वाढल्या आहेत आता, कारण ही छोटे पिल्ले आहेत ना. हे बघा, हे दिवाळीत झालेले. कसं आहे, मारायला लागलाय आम्हाला, इतका आगाव झाला आहे. सगळ्यात पहिलं पिल्लू हे झालेलं आहे. हे बघा, हे पण, हे एक, हे दोन आणि हे चंद्राला झालेलं तीन. ह्यांचेच जरा कलर वेगळे आहेत. नाही तर शक्यतो आमच्याकडे जास्तीत जास्त काळी शेळ्या आहेत, म्हणजे सगळ्या काळ्या आहेत. कारण ह्यांची आहे का, ए ए का ग शहाणे, बघा ह्याची मावशी आहे तरी तिला मारती. का ग असं कसं ग? अरे भांडण नको रे, चला. त्याची आई तिकडे. अगं बघ ना त्याला बघ, हे बघा कसं आहे, त्यांनी त्याला ह्यानी ह्याला काय मारामारी करतात. हे बघा, तर शेळ्या कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमचा तो मोठा बोकड आहे, त्याची दाढी सगळी भिजली पाण्यात, पाणी पिताना. कसा लुक आहे ना आमच्या बोकडाचा. त्याची शिंगणा मागे अशी सगळी झोपलेली आहेत, पालती शिंगत अशी उभी नाही आहेत. हो तुला दाखवते मी, पण मारत नाही बिचारा, खूप छान आहे. नाही तर पहिली आमच्या आधीची बोकड होती का, जवळ पण येऊन देत नव्हती, सुटलं तरी आम्ही आत येत नसायचो, एवढी मारायची. पण हा बिचारा खूप छान आहे. हो हो हो, तू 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 शहाणा आहे असं बोलतीये मी. तर हा मोठा सगळ्यात बोकड आहे. हे पण, हा पण बोकडच आहे. ही चंद्राच्या आधीची पिल्लं आहेत, दोन बोकड आहेत त्याला आधीचे. एक कुठे गेलं बरं? हां, हे बघा, हे एक बोकड आणि हे एक बोकड चंद्राचं आहे आमच्या. आणि नंतर तिला मग ते बोकड झाले. आता आधी दोन पिल्लं दिली ना, आता एकच पिल्लू झालं आहे. तुला काय बोललं ग मी, तू इकडं ये. होंडी आमची ऐकत नाही. होंडी आमची पिल्लं झाल्यापासून जरा वेड्यासारखी वागायला लागली. हे दोन बोकड तिची आहेत. ह्यावेळेस तिनं दोन पिल्लं दिली, गेल्या वेळी एकच बोकड दिलं तर सारखी गेटकड जात आहेत. आता ह्यांना काय करतील मामा, तहान लागली त्यांना पण. अरे कोंबड्या पण ह्यांना मारतायत, काय विचारू नका. तर मामा आता दार धरतायत. लाईट गेली 1 वाजता की मग ह्यांना थोडा वेळ सोडतील. कसं वाटलं आमचं शेळीपालन नक्की कमेंटमध्ये सांगा. कोंबड्यांची पिल्लं कशी वाटली ते पण सांगा. चला, माझं काम खूप राहिलेलं आहे, भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये.